श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक चौदा ऑक्टोबर. आजचे बोधवचन. आपले जीवन देवाच्या हाती आहे आणि देव नामाच्या स्वाधीन आहे. श्रीराम. जन्म आणि मृत्यू या दोन टोकांमधील कालखंड म्हणजे मानवी जीवन. जन्म मृत्यूवर मानवाची सत्ता नाही तर जीवन तरी त्याच्या हातात कसे असेल? कोणत्या स्थळी, कोणत्या वेळी व कोणत्या कुळी जन्म घ्यावा याचे स्वातंत्र्य असते तर प्रत्येकाला एखाद्या जगप्रसिद्ध उद्योगपतीच्या, राजाच्या, जमीनदाराच्या पोटी जन्म घ्यावा असे वाटले असते. सधन देशाची त्याने निवड केली असती आणि अनुकूल काळाचीही निवड केली असती. त्याचप्रमाणे मृत्यूची अचूक वेळही निवडली असती. पण ही गोष्ट मानवी शक्तीच्या पलीकडे आहे. पण तरीही जन्ममृत्यूच्या घटना अविरत घडतात. त्यांचा शिल्पकार भगवंत आहे. भगवंताच्या राज्यातील नियमांप्रमाणे म्हणजे कर्माच्या सिद्धांताप्रमाणे सर्व घटना घडतात. यालाच प्रारब्ध म्हणतात. एखादा निरोगी माणूस बसल्या जागी शेवटचा श्वास घेतो तर म्हातारपणी कूस बदलणे अशक्य होते. शरीराची दुर्गंधी सुटते. जरा जर्जर अवस्थेत देवा सोडव अशी वारंवार प्रार्थना करूनही मृत्यू हुलकावणी देतो. प्रारब्ध संपल्यावर मात्र मृत्यूला क्षणाचाही विलंब लागत नाही. वास्तविक मृत्यूची क्रिया किती सुलभ आहे. जन्मापेक्षा मरण सोपे आहे. कवयित्री बहिणाबाई म्हणते, आला सास गेला सास, जीवा तुझं रे तंतर, अरे जगण मरण एका सासाचं अंतर.
म्हणून मानवाच्या हातात जन्म, मृत्यू आणि जीवन यापैकी काही नाही. तरी निर्मळ आचार विचाराने, सद्गुरू कृपेने आणि भगवंत प्राप्तीच्या असीम श्रद्धेने जर देवाला साद घातली तर संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण यात देहाने अडकलेल्या जीवाचा देहभाव शिल्लक राहत नाही. तो देहातीत होतो. मन उन्मन होते, बुद्धी आत्मसन्मुख होते. जीवाचा देहभाव शिल्लक असत नाही. सुख दुःख भोगणारे मन शिल्लक राहत नाही. मग कर्माचे भोग कोणी भोगायचे? भक्ताच्या अंतरात आणि चराचरात एका ईश्वराचाच साक्षात्कार त्याला होत असतो. देह असून देह नाही अशा अवस्थेत भक्ताचा योगक्षेम ही देवच चालवतो. या अर्थाने आपले जीवन देवाच्या हाती आहे. पण देवाला सर्व भावाने शरण गेले पाहिजे. नामस्मरणाने अनुसंधान ठेवले पाहिजे. एका देवाशिवाय काही सत्य नाही अशा भूमिकेवरून नाम घ्यायला हवे. नाम जनार्दन, रूप जनार्दन, ध्यान जनार्दन सर्व मज. माय जनार्दन, बाप जनार्दन, जन जनार्दन सर्व मज. जनार्दनाचा एका जनार्दन देखा, जनीवनी सखा जनार्दन. अशा आंतरिक तळमळीच्या नामाने देव स्वाधीन होतो. माऊली म्हणते, कही एका धेनी वैकुंठा जावे, ते तिही वैकुंठची केले आघवे, ऐसे नामघोष गौरवे धवळले विश्व. जयांचे वाचे पुढा भोजे, नाम नाचत असे माझे, जे जन्मसहस्त्री वोळगीजे, एक वेळ यावया. तो मी वैकुंठी नसे, वेळू एक भानुबिंबीही न दिसे, वरी योगी यांचेही मानसे उमरडोनी जाये. परी तया पाशी पांडवा, मी हारपला गिवसावा, जेथ नाम घोषू बरवा करीती माझा.
म्हणजे देहभाव विसरून मोठ्या आनंदाने नामघोष चालू आहे, तिथे हरवलेला भगवंत सापडतो. म्हणजे देव नामाच्या स्वाधीन आहे, पण ते नाम प्रेमाने घेतलेले असावे. प्रेमाशिवाय नाम म्हणजे यांत्रिक नाम. अशा तेरा कोटी नामाच्या स्वाधीन देव नाही. ज्या नामात प्रेम आहे त्या एका नामानेही देव स्वाधीन होईल. म्हणून आपले जीवन देवाच्या हाती आहे आणि देव नामाच्या स्वाधीन आहे. कोणत्या कुळात जन्म घ्यावा हे मानवाच्या हाती नाही, पण प्रेमाने नाम घेतले तर देव स्वाधीन होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.